सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत सशाचा आत्मयज्ञ. आपली आजची ही गोष्ट आहे जातक ग्रंथमधली ससजातक नंबर 316. एकदा आमच्या बोधिसत्व सशाच्या कुळात जन्मला होता. एकदा काय झालं, बोधिसत्वांचा जन्म सशाच्या कुळामध्ये झाला होता. तो वयात आल्यावर आपला कळप सोडून एका शांत प्रदेशात पर्वताच्या पायथ्याशी राहत असे. आणि सशाच्या जन्माला आले ते बोधिसत्व आणि काही दिवसापर्यंत वयात येतपर्यंत ते आपल्या कळप म्हणजे काय समूहासोबत, समूहातल्या लोकांसोबत काही दिवस सोबत राहिले. आणि जेव्हा वयामध्ये आले तर वयात आल्यानंतर ते एका शांत प्रदेशामध्ये पर्वताच्या पायथ्याशी तिथे जाऊन ते राहत होते. तो प्रदेश फारच रमणीय होता. आणि जिथे हा ससा राहत होता तर तो प्रदेश खूप रमणीय होता, तिथे खूप रमत होतं. जवळच एक नदी मंद गतीने वाहत होती. त्या पर्वताच्या शेजारूनच एक मंद गती म्हणजे हळूहळू आरामात नाही का ती नदी वाहत होती. आणि एका बाजूला खेडेगाव होता. एका बाजूला त्या नदीच्या एका बाजूला खेडेगाव होता. तेथे आमच्या या सशपंडिताप्रमाणेच एकांताची आवड धरणारे तिसरे तीन प्राणी होते. जसे आपल्या बोधिसत्व सशाच्या जन्माला आले तर ह्यांना एकांतपणा खूप जास्ती आवडायचा, म्हणून हे त्या पर्वताच्या पायथ्याशी राहायला गेले. तर यांच्याचप्रमाणे ह्या सशाप्रमाणे तीन प्राणी आणखी होते, त्यांना सुद्धा ते सुद्धा एकांतीची, त्यांना सुद्धा एकांत खूप आवडायचं, एकटं राहायला म्हणजे खूप आवडायचं. तर ते सुद्धा तिथे राहायला गेले. ते तीन प्राणी होते, त्याच्यामध्ये का एक मरकट, एक कोल्हा आणि एक ऊद, अशा प्रकारे हे तीन प्राणी सुद्धा तिथे राहायला गेले. पण त्या सर्वात हे जे मग किती झाले, चार लोक झाले, चार प्राणी झाले. एक सशा म्हणजे आपले बोधिसत्व, दुसरा एक मरकट, तिसरा आहे एक कोल्हा आणि चौथा आहे एक ऊत. असे चार प्राणी तिथे राहत होते. पण त्या सर्वात ह्या चारही प्राण्यांमध्ये सर्वात आमच्या बोधिसत्वच विशेष शहाणा होता. चारी प्राण्यांमधून ससा म्हणजे ससा बोधिसत्वाच्या जन्माला आला होता, तर बोधिसत्व सशाच्या जन्माला आले होते, तर हेच खूप जास्ती शहाणे होते आणि त्यांच्या सल्ल्याने बाकी तिघे प्राणी चालत असत. सशाकडून सल्ला घ्यायचे हे तिन्ही प्राणी आणि जसं ससा बोलेल त्याप्रमाणे हे तिन्ही प्राणी त्यांच्या हिशोबाने चालत असत. ससा त्यांना वारंवार उपदेश करीत असे आणि आपला जो ससा होता तो वारंवार त्यांना चांगले चांगले उपदेश करत असे. दान, शील इत्यादी गोष्टींपासून फायदे तो त्यांच्या नजरेस आणून द्यायचा. दान केल्याने कोणते कोणते फायदे होतात, किती लाभ होतात आणि शीलाचं पालन केल्याने किती प्रकारे विविध प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभ होतो आणि अशा गोष्टींपासून बाकी सगळ्या अशा गोष्टींपासून यांचे फायदे त्यांच्या नजरेमध्ये ते आणून द्यायचे आणि अशा प्रकारे त्यांना उपदेश करायचे की जेणेकरून ते सुद्धा सद्धम्माच्या मार्गावर चालायला पाहिजे म्हणून. एके दिवशी आकाशातील ताऱ्यांकडे पाहून बोधिसत्व आपल्या मित्रांना म्हणाला. एके दिवशी काय झालं, आकाशातल्या तारांकडे बघितलं बोधिसत्वांनी, सश्यांनी, आणि ते आपल्या मित्रांना म्हणाले, गडे हो, उद्याची पौर्णिमेच्या उपोसथ आहे. आपल्या त्या तिन्ही प्राणीमित्रांना काय म्हणाले, उद्या पौर्णिमेच्या उपोसथ आहे, या दिवशी आपण वेळेवर जेवण करून धर्मचिंतनात काळ घालवूया. तर ह्या दिवशी आपण काय करूया, वेळेवर जेवण करून धम्म चिंतनामध्ये आपण आपला वेळ वाया घालवूया, आपण आपला वेळ त्या कामामध्ये घालवूया. सगळ्यांना ही गोष्ट पसंत पडली. सगळ्यांना ही गोष्ट खूप जास्ती पसंत पडली की ठीक आहे, उद्या पौर्णिमेच्या उपवासात आहे, तर आपण आपलं वेळेवर जेवण भोजन करून आपण आपलं वेळ धर्माच्या चिंतनामध्ये घालूया. सगळ्यांना ही गोष्ट पसंत पडली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी ऊद आपल्या भक्ष्य मिळवण्यासाठी नदी तीरावर फिरत असता त्याला नदी तीरावर एक कोळ्याने मारून टाकलेले रोहित मत्स्य सापडले. तर आता काय झालं, चारी प्राणी होते, चौघांनाही भोजन वेगवेगळं लागायचं, बरोबर. ससा वेगळा भोजन करायचा, मरकट वेगळा, कोल्हा वेगळा आणि तो ऊद वेगळा. तर आता ह्या चारींनी डिसाईड केलं होतं की उद्या आपल्याला पौर्णिमेच्या उपवास करायचा आहे. उपवास करायसाठी आपण वेळेवर आपलं भोजन ग्रहण करू आणि बाकीचा जो टाईम आहे तो आपण आपल्या धर्माचं चिंतन करण्यामध्ये आपला काळ घालवूया. तर ह्या सगळ्यांनी आपलं जेवण शोधण्यासाठी हे निघाले. सगळ्यांना ही गोष्ट पसंत पडली आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, प्रातःकाळी सकाळी सकाळी ऊद जो होता तो आपला जेवण शोधण्यासाठी, आपले भक्ष्य मिळवण्यासाठी नदीच्या तीरावर फिरत होता. तर नदीच्या तीरावर त्याला एका कोळ्याने, म्हणजे जो मासा पकडणारा असतो, कोळी म्हणजे मासा पकडणारा, तर त्याने काय बघितलं, त्या ऊद पक्षीनी एका नदीच्या तीरावर एका कोळ्याने मारून टाकलेले रोहित मत्स्य त्याला सापडले. त्याने मालकाचा इतस्ततः शोध केला, परंतु कोणीच तेथे दिसून न आल्यामुळे आता त्याला ते मांस सापडले, तर त्याने विचार केला की जो कुणी ह्याचा मालक असेल, नाही का, जो कुणी पक्षी मारून टाकला होता, तर जो कुणी याचा मालक असेल त्याने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा तो मालक काही त्याला सापडला नाही. परंतु कोणीच तिथे दिसून न आल्यामुळे हे बिनवारशी मासे असावे असे वाटून मग त्याला तिथे कुणीही दिसलं नाही की ह्या माशाचा मालक कोण आहे त्याला समजू आलं नाही आणि तिथे कुणी दिसलं नाही. तर त्याला वाटलं की हे बिनवारस आहे, ह्याच्या कुणी वारीस नाही आहे, म्हणून त्याने काय केले, त्याला असे वाटले आणि त्याने आपल्या राहण्याच्या बिडात त्याला आणून ठेवले. तो जिथे राहत होता ज्या बिडामध्ये, त्या बीडमध्ये त्याला आणून ठेवले. आणि दुपारी वेळेवर खाईल असा विचार करून तो धर्मचिंतन करीत स्वस्थ बसला. आणि असा विचार करू लागला की उपवासच ठेवायचं होतं त्यांना, असा विचार करू लागला की दुपारी मी आपल्या वेळेवर, भोजनाच्या वेळेवर मी ह्या मासाला खाईल, म्हणून तो काय करत बसला, धर्माचे चिंतन करत बसला. कोल्ह्यालाही जवळच्या शेतात एका शेतकऱ्याने टाकून दिलेले दह्याने भरलेले भांडे व काही भाजलेले मांस सापडले. कोल्हा सुद्धा आपल्या भोजनाच्या शोधासाठी निघालेला होता आणि तो जेव्हा आपल्या भोजनाच्या शोधासाठी निघाला तर त्याला एका शेतामध्ये शेतकऱ्याने टाकून दिलेले दह्याने भरलेले भांडे, दह्याने भरलेला एक भांडा होता, तो शेतकऱ्याने तिथे टाकून दिला होता आणि काही भाजलेले मांस काही भाजलेला होता तो त्याला सापडलं कोल्ह्याला सुद्धा. ते घेऊन त्याने आपल्या घरात आणून ठेवले. त्याने पण काय केलं, ते घेतले आणि आपल्या घरात आणून ठेवले. आणि तोही धर्मविचारात मग्न होऊन बसला. त्यालाही असं वाटलं की आता मी धर्मविचारात मग्न होऊन बसतो आणि नंतर मी काय करणार, जेव्हा भोजनाची वेळ होणार तेव्हा मी आपलं भोजन ग्रहण करेन. माकडाने आपल्या दुपारच्या फराळासाठी काही पिकलेले आंबे गोळा करून ठेवले. माकड पण आपल्या भोजनाच्या शोधीसाठी गेला आणि त्याने सुद्धा आपल्या फराळासाठी काय आणले, काही पिकलेले आंबे आणून घेतले. पण आमचा जो सशा होता बोधिसत्व, त्यांनी दुपार झाल्यावर दुर्वा खाऊन आपला उदरनिर्वाह करील अशा बेताने स्वस्थ बसून राहिला. सशाला काय लागते, दुर्वा म्हणजे गवत, है ना.
गवत.
तर सशाने असा विचार केला की जेव्हा भोजनाची वेळ होईल तेव्हा मी दुर्वा खाईल.
काही
त्यांनी आपला भोजनाचा बंदोबस्त केला नाही. बाकी सगळ्यांनी काय केलं, ऊदनी काय केलं, तो मांस त्याला सापडलं, त्यांनी आपल्या पिढामध्ये आणून ठेवलं.
बंदोबस्त केला.
कोल्ह्यानी पण काय केलं, दह्याच्या भांडं त्याला शेतामध्ये भेटलं आणि भाजलेलं मांस ते पण त्यांनी आपल्या जागेवर आणून ठेवलं आणि माकडाने काय आणून ठेवलं?
काही मांस भाजलेलं मांस. पिकलेले आंबे.
पिकलेले आंबे आणून ठेवले. पण जो सशा होता त्याने विचार केला की मी भोजनाच्या वेळेवर गवत खाऊन आपलं उपोसथ पकडणार. तर ह्यानी हा स्वस्थ बसून राहिला, यांनी भोजनाचा काही बंदोबस्त करून ठेवला नाही. इंद्राला या चार प्राण्यांची तपश्चर्या पाहून फार आश्चर्य वाटले. इंद्र जे देवता जे होते त्यांना ह्या चारही प्राण्यांची तपश्चर्या बघून खूप आश्चर्य वाटलं आणि त्यांची कसोटी पाहण्यासाठी ब्राह्मण वेशाने तो त्या अरण्यात प्रगट झाला. आणि त्यांची परीक्षा घेण्यासाठी, त्या चारही प्राण्यांची परीक्षा घेण्यासाठी इंद्र देवता ब्राह्मणाच्या वेशामध्ये तिथे त्या जंगलामध्ये ते प्रविष्ट झाले. प्रथमतः उदाजवळ जाऊन तो म्हणाला, उद जो प्राणी होता त्याच्याजवळ जाऊन हा इंद्रदेवता जो ब्राह्मणाच्या वेशामध्ये ब्राह्मणाचा वेश घेतला होता ते प्रथमतः उदकडे गेले आणि त्याला म्हणाले, बा उदा, मी या अरण्यात उपोसथ व्रत पाळण्याच्या उद्देशाने आलो आहे. त्याला जाऊन काय म्हणतात, उदा, मी ह्या जंगलामध्ये अरण्यामध्ये उपोसथ पाळण्याच्या उद्देशाने आलेलो आहो, परंतु माझ्यापाशी शिधा सामग्री काही नाही. मी आलो तर आहे परंतु माझ्यापाशी खायसाठी काहीच नाही आहे. आणि आता खेडेगावात जाऊन भिक्षा मागण्यालाही अवकाश राहिला नाही आणि उपसत करायचा आहे. आणि आता खेडेगावामध्ये जाऊन त्या नदीच्या बाजूलाच, पर्वताच्या बाजूला नदी होती, नदीच्या बाजूला एक खेडेगाव होता. तर आता ह्या खेडेगावामध्ये जाऊन भिक्षा मागायची, भोजन मागायसाठी सुद्धा माझ्याजवळ आता वेळ काही राहिलेला नाही आहे. आणि आता खेडेगावात जाऊन भिक्षा मागण्यालाही अवकाश राहिला नाही. तेव्हा जर मला काही खाण्यासाठी जर तू देशील तर मी तुझे उपकार मानून उपोसथ व्रत पाळीन. आणि जर तू मला भोजन ग्रहण करायसाठी, खाण्यासाठी काही देशील तर मी तुझे खूप उपकार मानेल. अशा प्रकारे कोण म्हणू लागला? तो ब्राह्मण जो इंद्र होता, इंद्रदेवता होता, तो ब्राह्मणाच्या वेशामध्ये आला आणि तो कुणाला असं म्हणू लागला? उदला. बरोबर. उद म्हणाला, हे ब्राह्मणा, माझ्यापाशी नदीच्या काठी सापडलेले सात राहित मत्स्य आहेत. उदानी आपल्या इमानदारीने सांगितलं काय की माझ्यापाशी नदीजवळ मी सकाळी गेलो होतो भोजनाच्या शोधामध्ये, नदीजवळ मला सापडलेले 7 राहित मत्स्य आहेत, मांस आहेत, ते भाजून खाऊन या अरण्यात खुशाल धर्मचिंतनात काळ घाली. आणि तू ते मांस भाजून खा आणि आरामात खुशाल ह्या जंगलामध्ये तू धर्मचिंतनामध्ये आपला वेळ घालव. अशा प्रकारे कोण म्हणाला? उद म्हणाला त्या इंद्राला. इंद्र म्हणाला, मी इतक्यात काष्टे वगैरे गोळा करून घेऊन येतो, तोपर्यंत ते मासेच तसेच राहू दे. आणि तो इंद्र त्याला काय म्हणतो उदला की ठीक आहे, मी तेव्हापर्यंत काष्टे म्हणजे काड्या वगैरे जे काही आहे ज्याच्यावर ते भाजणार असतील ते मी घेऊन गोळा करून घेऊन येतो, तेव्हापर्यंत हे मांस तू इथेच राहू दे. आणि तो शोधण्यासाठी ते निघाला. असे बोलून इंद्र कोल्यापाशी गेला. तो शोधण्यासाठी नाही निघाला, तो कुठे गेला? तो आता कोल्याची परीक्षा घ्यायला.
कोल्ह्यापासून
ऊदची परीक्षा घेतली तर ऊद पास झाला.
झाला.
त्यांनी म्हटलं की ठीक आहे, माझ्यापाशी आहे आणि मी तुला देतो, नाही का. तर आता हा इंद्र जो ब्राह्मणाच्या वेशामध्ये ब्राह्मणाचा वेश घेतला होता, आता हे इंद्र कोणापाशी गेले? कोल्यापाशी गेला आणि त्याच्याजवळही काही खावयास मागू लागला. आणि त्याच्याजवळही जाऊन तसंच म्हणू लागला की मला उपवासाच ग्रहण करायचे आहे, तर खायसाठी काही असेल तर मला द्या, कारण बाहेर मी आता माझ्याजवळ एवढा वेळ नाही की ह्या खेडेगावामध्ये जाऊन मी भिक्षा भोजन मागून येईल. तेव्हा कोल्हा म्हणाला, हे ब्राह्मणा, शेतकऱ्याने जवळच्या शेतात टाकून दिलेले आंबट दह्याचे भांडे आणि घोरपडीचे मांस मला सापडले, ते मी येथे आणून ठेवलेले आहे. कोल्ह्याने पण इमानदारीने काय सांगितलं की एका शेतकऱ्याने शेतामध्ये आंबट दह्याचे भांडे ठेवले होते आणि घोरपडीचे मांस होतं, तर ते मी इथे आणून ठेवलेले आहे. या पदार्थावर आपला निर्वाह करून आजचा दिवस तू खुशाल इथे राहा. हे जे पदार्थ आहे या पदार्थ तू खाऊन आजचा दिवस तू खुशाल खुशीने इथे राहू शकतोस. जरा वेळाने येतो असे सांगून इंद्र तेथून माकडाजवळ गेला. इंद्राने त्याला काय म्हटलं की मी थोड्या वेळाने येतो आणि नंतर मी भोजन ग्रहण करतो. असं बोलून तो इंद्र कोल्ह्याजवळून कुठे गेला? आता माकडाजवळ गेला आणि त्याच्याजवळ काही खाण्याचा पदार्थ मागू लागला. त्या माकडाजवळ जाऊन सुद्धा काय करू लागला? काही खाण्यासाठी पदार्थ मागू लागला. तेव्हा माकड म्हणाला, ब्राह्मणा, उत्तम पिकलेले आंबे आणून मी येथे ठेवले आहेत. ज्याप्रमाणे माकडांनी सुद्धा पिकलेले आंबे तिथे आणून ठेवलेले होते, त्यांनी सुद्धा इमानदारीने काय सांगितलं की खूप छान प्रमाणे पिकलेले आंबे मी इथे आणून ठेवलेले आहेत. जवळ नदीचे स्वच्छ आणि गार पाणी वाहत आहे आणि जवळच नदीचे स्वच्छ आणि गार पाणी वाहत आहे व या झाडाची सावली फार घनदाट आहे.
आहे. आहे.
या सर्वाचा उपभोग घेऊन तू आजचा दिवस येथे धर्मचिंतनामध्ये घालव.
घाला.
तो सुद्धा काय म्हणू लागला की मी आंबे आणून ठेवलेले आहे, छान पिकलेले, तू हे खा, जवळच स्वच्छ आणि गार पाण्याची नदी आहे, ठीक आहे, आणि झाडाची घनदाट सावली सुद्धा आहे, हे तू भोजन ग्रहण कर आणि आजचा पूर्ण दिवस तू इथे धर्मचिंतनामध्ये घालव. अशा प्रकारे माकड त्या ब्राह्मणाला, जो इंद्र भगवान होते, त्यांना म्हणू लागला, इंद्राला म्हणू लागला. त्यालाही काही वेळाने येतो असे सांगून इंद्र सशाकडे गेला.
गेला.
त्याला काय म्हटलं माकडाला, मी काही वेळाने येतो असं सांगून तो इंद्र कुणाकडे गेला? सशाकडे गेला आणि काही भोज्य पदार्थ असेल तर तो देण्याविषयी त्याने नम्रपणे याचना केली. आणि सशाला सुद्धा काय म्हटलं की मला उपवासात ग्रहण करायचे आहे, तर जर तुमच्याजवळ काही खायसाठी पदार्थ वगैरे असेल तर तुम्ही मला द्या.
गेली.
तेव्हा ससा म्हणाला, ब्राह्मण महाराज, आपण येथे अग्नी प्रदीप्त करा, म्हणजे तुम्हाला खाण्याला योग्य अशी एकच योग्य वस्तू माझ्यापाशी आहे, ते मी अर्पण करतो. तर तो काय म्हणू लागला, ब्राह्मण महाराज, तुम्ही इथे आग लावा आणि तुम्हाला खाण्याला योग्य अशी एकच योग्य वस्तू माझ्याजवळ आहे, ते मी तुम्हाला अर्पण करतो. इंद्राने शुष्क काष्टे गोळा करून आपल्या प्रभावाने तेथे अग्नी उत्पन्न केला. आपल्या प्रभावाने त्यांनी शुष्क काष्टे, थंडे थंडे हे काय म्हणतात लाकडे वगैरे गोळा केले आणि आपल्या प्रभावाने, आपल्या शक्तीने तेथे काय केली, अग्नी उत्पन्न केली. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, महाराज, सशापाशी तीळ किंवा तांदूळ कोठून असणार? बोधिसत्व सशाच्या जन्माला आले होते. तर तो सशा म्हणतो, महाराज, सशापाशी तीळ किंवा तांदूळ कुठून असणार? अथवा दुसरा एखादा खाद्यपदार्थ तरी माझ्यासारख्या दुर्बळ प्राण्याने कुठून आणावा? म्हणजे सशाजवळ जास्ती जोर नसते, नाजूक असते तो खूप. तर तो म्हणतो की दुसरा एखादा पदार्थ तरी माझ्यासारख्या दुर्बळ प्राण्याने कुठून आणावा? आता आपल्या उपयोगी पडणारा असा माझा देहच काय तो माझ्यापाशी आहे. तुमच्या उपयोगात पडणार आणि मी तुम्हाला खाऊ घालणार असा फक्त माझा जीवच माझ्याजवळ आहे. मनुष्याला सशाचे आता आपल्या उपयोगी पडणारा असा माझा देहच काय तो माझ्यापाशी आहे. मनुष्याला सशाचे मांस फार आवडते असे आम्ही ऐकतो. आणि सशा म्हणू लागला की माणसाला सशाचे मांस फार आवडते असे मी ऐकलेले आहे. तेव्हा या अग्नीने भाजलेल्या माझ्या शरीरातील मांस खाऊन आपण तृप्त व्हा. म्हणून तुम्ही माझ्याजवळ अन्न तर आहे नाही की मी तुम्हाला देणार, मी दुर्बळ प्राणी आहो, मी अन्नसुद्धा कुठून गोळा करू? म्हणून तुम्ही मनुष्याला, मी असं ऐकलेलं आहे की मनुष्याला आम्ही ससे खूप आवडतो, तर तुम्ही ह्या अग्नीमध्ये मला भाजून घ्या आणि तुम्ही ते भोजन करा आणि तृप्त व्हा आणि येथे धर्मचिंतनात आपला काळ घालवा. भोजन करा आणि दिवसभर तुम्ही धर्माचे चिंतन करा आणि आपला कसा तरी काळ तुम्ही घालवा. अशा प्रकारे कोण म्हटला? सशा म्हटला. असे म्हणून बोधिसत्वाने आपल्या लवेत अडकलेले बारीक सारीक प्राणी निघून जावे व त्यांच्या आपल्याबरोबर नाश होऊ नये म्हणून आपले अंग त्रिवार झाडले. असं त्यांनी म्हटलं. आणि 3 वेळेस म्हणजे त्याच्या शरीरामध्ये काही बारीक सारीक मुंग्या विंग्या काही प्राणी असतील ते निघून जावे आणि माझ्याबरोबर त्यांचं नुकसान नाही व्हावा म्हणून त्यांनी काय केलं, आपलं अंग 3 वेळेस झाडलं आणि इंद्राने उत्पन्न केलेल्या अग्नीत मोठ्या आनंदाने उडी टाकली. आणि इंद्राने जी अग्नी उत्पन्न केली होती त्याच्यामध्ये खूप आनंदाने त्यांनी उडी मारली. सशा पंडिताचे हे दान शौर्य पाहून इंद्र अत्यंत चकित झाला. त्यांचे हे दान शौर्य बघून इंद्रांना खूप आश्चर्य वाटले, खूप चकित झाला इंद्र. त्याच्या प्रभावाने सशाला अग्नीची बाधा मुळीच झाली नाही.
त्याला बाहेर काढून आपल्या हातावर घेऊन इंद्र म्हणाला. आणि इंद्राकडे खूप शक्ती होती, तर त्यांनी आपल्या शक्तीमुळे त्या सशाला अजिबातही अग्नी लागू दिली नाही आणि आपल्या हाताने त्या सशाला त्या अग्नीच्या बाहेर काढलं आणि म्हणाले, त्याला बाहेर काढून इंद्र म्हणाला, तुझ्यासारखा दानशूर मला कोणी आढळला नाही. आणि ते इंद्र जे ब्राह्मणाचा रूप घेऊन तिथे आला होता तो काय म्हणतो, तुझ्यासारखा दानशूर, एवढा दान देणारा मला कुणी आजपर्यंत आढळला नाही. तुझे स्मारक चिरकाल राहावे म्हणून तुझे चित्र मी आज रात्री पूर्ण चंद्रावर काढून ठेवतो. तुझे स्मारक चिरकाल खूप दिवसापर्यंत, वर्षोपर्यंत राहावे म्हणून तुझे जे चित्र आहे आज रात्री मी पूर्ण चंद्रावर काढून ठेवतो. चंद्रावर तुझे चित्र काढून ठेवतो. त्या रात्री इंद्राने एक डोंगर पिळून त्याचा रस काढला आणि त्या रसाने पूर्ण चंद्रावर सशाचे सुंदर चित्र काढले. त्या इंद्राने काय केलं, रात्री डोंगर पिळला आणि त्याचा पूर्ण रस काढला आणि त्या रसाने पूर्ण चंद्रावर सशाचे चित्र काढले.
चित्र काढले.
चंद्र दूर अंतरावर असल्यामुळे आम्हाला ते चित्र नीट दिसत. चंद्र आपल्यापासून खूप दूर अंतरावर आहे म्हणून ते आपल्याला दिसते का व्यवस्थित?
दूर अंतरावर. नाही.
नाही. तर ते आपल्यापासून खूप दूर अंतरावर असते म्हणून ते आपल्याला नीट दिसत नाही. तथापि सशा पंडिताच्या दान शौर्याची ती खूण आहे हे लक्षात ठेवले पाहिजे. जो सशा पंडित होता ससा, त्याच्या दान शौर्याची खूण आहे हे आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे. यंकिश्चत प्राण्याच्या या औदार्यापासून मनुष्यानी परोपकारासाठी आत्मयत्न करण्याचा धडा शिकावयास नको का? आपल्याला ह्या सशापासून काहीतरी शिकावायला पाहिजे की नाही पाहिजे?
शिकायला पाहिजे.
बरोबर. तर अशा प्रकारे हे चार प्राणी होते आणि सशा आपला बोधिसत्व सशाच्या जन्माला आले होते. चार प्राणी होते, सशा, माकड, कोल्हा आणि ऊद. तर ह्या चार प्राण्यामधून ब्राह्मणांनी यांची परीक्षा घेण्याचा विचार केला, इंद्राने यांची परीक्षा घेण्याचा विचार केला आणि ब्राह्मणाच्या रूपामध्ये जाऊन चौघांचीही परीक्षा घेतली. तर सशानी आपलं जीव देऊन त्यांना म्हटलं की माझ्याजवळ तुम्हाला खायसाठी द्यायसाठी जर काही आहे नाही, पण मी माझा जीव तुम्हाला देऊन माझं मांस तुम्ही खाऊ शकता. आणि अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती सशाच्या आत्मयत्न, म्हणजे त्यांनी स्वतःचा जीव सुद्धा देण्यासाठी तो कबूल झाला आणि त्यांच्या उपवासात होत त्यांना उपवासात पालन करण्यासाठी त्यांनी म्हटलं की मी माझं मांस तुम्ही खाऊन घ्या आणि बाकीचा जो वेळ आहे तुम्ही इथे राहून काय करा, धर्माचं चिंतन करा. तर आपण सुद्धा उपोसथाचं पालन केलं पाहिजे. आपल्याला सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, महिन्याचे 4 उपोसथ येतात, 2 अष्टमी, 1 पौर्णिमा, 1 अमावस्या. आपल्यानी रोज तर अष्टशिलाचे पालन होत नाही, आपण रोज करू शकत नाही. पंचशिलाचे पण कधी कधी आपल्याने पालन होत नाही, रोज करतो म्हटलं तरी. रोज आपण सकाळी संध्याकाळी पूजा करतो, पंचशील म्हणतो, पण पंचशिलाचे आपण अजिबातही पालन करत नाही. एक ना एक शील आपल्या हातातून तुटते म्हणजे तुटतेच. तर आपल्याला जर जास्तीत जास्त पुण्य अर्जित करायचं असेल तर हे महिन्याचे 4 उपोसथ आहेत, किमान या दिवशी तरी आपण अष्टशिलाचे आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये खूप जास्ती पुण्य अर्जित केलं पाहिजे. त्या दिवशी उपोसथाच्या दिवशी जास्तीत जास्ती दान दिलं पाहिजे. जेवढं आपल्याने होते तेवढं आपण काय केलं पाहिजे, दान केलं पाहिजे. आणि उपोसथ व्यवस्थितपणे अष्टशील उपोसथ पालन केलं तर ह्याचे खूप विविध विविध प्रकारचे लाभ आपल्याला समजू येतात. ह्या जन्मातही आपल्याला लाभ होणार आणि आपण पुढे जेवढेही जन्म घेऊ त्याच्यामध्येही आपल्याला ह्या उपोसथाचे खूप फायदे दिसून येतील. म्हणून सगळ्यांनी हे 4 उपोसथ, आठवड्यातून एक उपोसथ येते, एक अष्टमी, 2 अष्टमी येतात, एक अमावस्या, एक पौर्णिमा, ह्या चारही दिवशी 4 उपोसथाचे काटेकोरपणे अष्टशिलाचे पालन केले पाहिजे. एवढंच मी बोलते. आणि साधू साधू साधू.